नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी.
नांदगावला संविधान सन्मान मेळाव्याचे आयोजन. जागर लोकशाहीचा गौरव संविधानाचा. धम्मचक्र प्रवर्तन दिन तसेच संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधान के सन्मान में बहुजन मैदान में संविधान सन्मान मेळाव्याचे आयोजन नाशिकच्या नांदगाव येथे सामाजिक कार्यकर्ते भीमशक्ती संघटनेचे जिल्हा अध्यक्ष मनोज चोपडे यांनी केले होते. या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू डॉक्टर प्राध्यापक अक्षय आंबेडकर, नाशिकचे माजी महापौर अशोक दिवे, निमशासकीय अधिकारी भारत वानखेडे, माजी नगराध्यक्ष राजेश कवडे, संचालक अमित बोरसे पाटील आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशात समता, बंधुता, स्वातंत्र्य, सार्वभौमत्व आणि न्याय या मूल्यावर आधारित समतामूलक समाज निर्माण करण्यासाठी देशातील शोषित पीडितांना हक्क आणि माणसाला माणूस म्हणून स्वाभिमानी जीवन जगण्याचा अधिकार ज्या विश्वरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाद्वारे आपणास बहाल केले आहेत, या कार्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या सामाजिक जाणीवेतून संविधान सन्मान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मान्यवर पत्रकार यांना भारताचे संविधान देऊन गौरवण्यात आले. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.
कलम हिंदू कोड बिल, महिलांसाठी विशेषतः हिंदू कोड बिल तुम्हाला माहिती आहे, नेहरूंनी पास होऊन नाही दिलं पार्लमेंटमध्ये, पण त्याचे काही कलम तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये लिहिलेले आहेत. किती मोठी सन्मानाची गोष्ट आहे. प्रयत्नाची भीमा कोरेगावची जी लढाई आहे त्याच्यात आपलं मडकं आणि झाडू तर गेला, पण जातीयता गेली का? ती मूळ जातीयता कशातून गेली? एकच गोष्ट, आज जो आपण संविधान सन्मान सोहळा, हा जो आहे ना पहिला जो शब्द आहे संविधान, हा संविधान जो शब्द आहे ना, या शब्दांनी आहे ना मॅजिक आहे, magic. India stands on it. म्हणजे जो पाया असतो ना, हा पाया आहे देशाचा, हा पाया, या पायाला हा टेबल आहे, मेन टेबल, आणि त्याच्यावरती काय आहेत? चार स्तंभ आहेत आपल्या, चार स्तंभ आहेत ना. ते चार स्तंभ कुठचे आहेत? आपल्याला सगळ्यात पहिला जेव्हा संविधान बोलतो, संविधानाच्या आतमध्ये काय ते महत्वाचं आहे. चार स्तंभ आहेत, चार स्तंभ कोणी सांगू शकतं का मला? चार स्तंभ कुठचे आहेत भारतीय संविधानाचे?
चार स्तंभच महत्वाचे आहेत. हा पूर्ण देश जो उभा आहे ना, हा चार स्तंभावरती उभा आहे. आणि जे चार स्तंभ तुम्हाला सर्वात प्रथम जे आहेत, भारतीय संविधानाला तुम्हाला अगर जाणून घ्यायचं आहे, तुम्हाला हे चार स्तंभ जाणून घ्यायचे महत्वाचे. सगळ्यात पहिला स्तंभ कुठचा आहे? न्यायपालिका आहे. जे भूषण गवई साहेब आहे आपले चीफ जस्टिस ऑफ इंडिया, त्यांच्याबद्दल बोलीनच मी. तो एक स्तंभ आहे पहिला. दुसरा स्तंभ स्टेट लेजिस्लेचर आहे. तिसरा स्तंभ ब्युरोक्रेसी आहे. ब्युरोक्रेसी म्हणजे कोण? आपले अधिकारी साहेब बसलेले ते मंत्रालयाचे, हा तिसऱ्या स्तंभाचे आहेत ते. तिसरा स्तंभ आहे. त्यांच्यामुळे काय आहे, तुमच्या जेवढ्या पण योजना आहेत, सरकार जेवढ्या योजना पास करतं ऑन पेपर, ते कोण इम्प्लिमेंट करतं? कलेक्टरच इम्प्लिमेंट करतो ना. कलेक्टर काय आहे? Collector is a permanent, permanent आहे ना तो, फक्त त्याची बदली होत राहते सीटवरती. तो ह्या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात, त्या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात, त्या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात, बरोबर. आणि जे लोकप्रतिनिधी आहेत ते कुठे बसतात? लोकप्रतिनिधी कुठे बसतात? आपले साहेब कुठे बसायचे? महाराष्ट्रामध्ये कुठे बसतात? एक तर विधानसभा आणि संसदेत, पार्लमेंट ऑफ इंडियामध्ये, हे दोनच जागा आहेत. जे महाराष्ट्रात जिंकून येतात ते विधानसभा, विधानसभा, विधान परिषद, आणि जे सेंट्रलला असतात ते लोकसभा आणि राज्यसभा. आणि अजून एक सगळ्यात महत्वाचा आत्ताचा जो पिलर आहे, फोर्थ पिलर, त्या फोर्थ पिलरचं नाव तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काय नाव आहे फोर्थ पिलरचं? नाव काय? चौथ्या स्तंभाचं नाव काय? खूपच खूपच सोपं नाव आहे, तुमच्या सगळ्यांच्या हातात पण आहे तो. मीडिया सगळ्यात महत्वाचं आहे. आज सोशाची अवस्था कशी होईल सांगा. चार स्तंभ वेगळी वेगळी आहेत आणि भारतीय संविधान बाबासाहेब आहे. डेमोक्रेसीचं मराठीमध्ये नाव काय आहे? लोकशाही. ही लोकशाही आहे ना, आपण लोकशाही आहोत म्हणून तर बोलतोय.